यावेळेस आम्ही 31 पैकी 20 लोक नवीन दिले आणि 11 लोक अनुभवी दिले.
तुम्ही सातत्याने त्याच त्याच उमेदवाराला जे तुमच्या जवळचे आहेत त्यांना संधी दिली जाते, मग बाकीचे कार्यकर्ते जे राहिले तर त्यांनी फक्त मग सतरंजाच उचलायच्या का?
नाही, असं नाही आहे. यावेळेस आम्ही 31 पैकी 20 लोक नवीन दिले आणि 11 लोक अनुभवी दिले. शेवटी नगरपालिका चालवत असताना अनुभवी लोकांची देखील त्या सभागृहामध्ये उपस्थिती अत्यंत गरजेची आहे आणि म्हणून नव्या जुन्याचा जो मेळ घालण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. मला असं वाटतं 65-70% नवीन चेहरे ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? काही तर अनुभवी लोक असावे लागतात सभागृहात.
बरोबर.
नाहीतर मग सगळंच नव्या लोकांच्या हातात दिलं, त्यांना जर काय अनुभव नसेल तर ते कारभार कसा चालवतील? आणि म्हणून नव्या जुन्याचा मेळ घालत 70% नवीन चेहरे, 30% अनुभवी चेहरे, अशा पद्धतीचं सुंदर असं आम्ही टीम या ठिकाणी तयार केलेली आहे.